यवतमाळ जिल्ह्यातील सर्वात जुन्या परिचित असलेल्या पुसद वकील संघाने आज दिनांक 8 जानेवारी 2023 रोजी न्यायालयीन कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असून आज संपूर्ण वकील संघाने काम बंद आंदोलन केले आहे. शासन निर्णयानुसार पुसद येथील दिवाणी न्यायाधीश व स्तर यांचे न्यायालय तसेच अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय उमरखेड येथे स्थानांतरित करण्याबाबत निर्णय घेण्यात आला असून त्यानुसार उमरखेड येथे 25 नोव्हेंबर 2023 रोजी दिवाणी न्यायाधीश व स्तर यांचे न्यायालय स्थापन करण्यात आले आहे. उमरखेड व महागाव तालुक्यातील पुसद न्यायालयातील सर्व प्रकरणे त्या ठिकाणी वर्ग करण्यात आली. आता अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय देखील उमरखेड येथे स्थापन करण्याबाबत कार्यवाही सुरू आहे. याबाबत पुसद वकील संघाने आपली बाजू शासनाकडे मांडण्याकरिता आंदोलन करण्याचे निश्चित केले आहे. उमरखेड येथे सत्र न्यायालय स्थापन होण्यास पुसद वकील संघाचा तीव्र विरोध असून त्याबाबत पुसद वकील संघाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde व उपमुख्यमंत्री तथा विधी व न्यायमंत्री devendra fadnavis यांना सहित पुसद विधानसभेचे आमदार ॲडव्होकेट निलय नाईक व विधान परिषदेचे आमदार ॲडव्होकेट इंद्रनील नाईक, आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांना न्यायालयाच्या स्थलांतराच्या विषयाचे निवेदन देण्यात आले असून आपली भूमिका शासन दरबारी मांडण्याकरिता विनंती केली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा व वकील संघ सदस्यांनी न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर तथा पालक न्यायमूर्ती विनय जोशी यांची यवतमाळ जिल्हा यांनी भेट घेऊन त्यांना देखील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय उमरखेड येथे स्थापन करण्यात येऊ नये, नियमानुसार 2 किंवा त्यापेक्षा अतिरिक्त तालुक्याकरिता एक सत्र न्यायालय असावे अशी तरतूद असल्याचे तसेच पक्षकाराचे हित लक्षात घेण्याबाबत निवेदन दिले होते. परंतु पुसद वकील संघ यांच्यामार्फत काल मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमान हांडे यांची भेट घेऊन पुसद वकील संघाची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील व त्याच आंदोलनाचा भाग म्हणून आज दिनांक सोमवार 8 जानेवारी 2023 रोजी वकील संघातील सर्व वकील संघाने पुसद न्यायालयाच्या आवारात काम बंद आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत हा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत प्रस्तावित उमरखेड अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाला विरोध दर्शवत राहणार असल्याचे वकील संघ तथा समस्त उपस्थित वकील यांनी बोलताना सांगितले. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.